नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज रात्री मध्यरात्री राज्यात पावसाचा जोर वाढत असून पुढील 3 दिवसामध्ये म्हणजेच 9, 10 आणि 11 मे रोजी बऱ्याच भागामध्ये जोरदार विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची शक्यता असून काही भागांमध्ये आपल्याला गारपीट देखील बघायला मिळू शकते. छोटीशी अपडेट आहे. पुढील 3 दिवसामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया आपण किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवली, पोंडा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. तसेच राजापूर, विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, रायपतन, कोल्हापूरच्या काही परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस बघायला मिळू शकतोय. वडापेठ, पुरंदगड, लांजा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. तर रत्नागिरीमध्ये रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. माखजन, कोयना, पाटणकडे मध्यम स्वरूपाचा राहील. तसेच गुहागर, मागतामणे, चिपळूण, लोटे, दादोल, दागाव, खेड, दापोली या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. तसेच पासपंढरी, केलसी, मंडणगड, घोगरे, पोलादपूर हा जो परिसर आहे, महाड, गोरेगाव, श्रीवर्धन, दिवेआगर या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट आणि अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. रायगड जिल्ह्याच्या बऱ्याच भागात रोहा तसेच अलिबाग, चोंडी, पेझारी, पेन हा जो काही परिसर आहे, काशी, रेवदंडा, नागोठाणा, सुधागड या सर्व परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये. आज रात्री जोर वाढत आहे. मुंबईकडे जर बघितलं, नेरळ, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर, मुंबई आणि ठाण्याच्या बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. तर वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर तसेच इगतपुरी हा जो काही नाशिकचा काही परिसर आहे, पालघरचा काही परिसर आहे, या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता. नाशिककडे जर बघितलं तर नाशिकच्या देखील बऱ्याच भागामध्ये तर या ठिकाणी हर्सुल, लाडाची, नाशिक, त्र्यंबक, वाडीवारती, मुंडेगाव, खोडाला, इगतपुरी तसेच या ठिकाणी खर्डी, वशाला हा जो काही परिसर आहे, वाडा, परळी या लगतच्या काही परिसरामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता जास्त आहे. या ठिकाणी आज रात्री पावसाचा जोर वाढत असून पुढील 3 दिवसामध्ये या ठिकाणी अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. निफाड, येवला, मनमाड या ठिकाणी अवकाळी पाऊससोबत गारपीट देखील बघायला मिळू शकते. वणी तसेच या ठिकाणी सटाणा हा जो काही परिसर आहे, सटाणा, देवळा, चांदवड, कळवण, ओझर या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता. मालेगावकडे देखील जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, या ठिकाणी संगमनेर, श्रीरामपूर, राहुरी, घोडेगाव या ठिकाणी पाऊस आहे मध्यम स्वरूपात, तर जोर जास्त राहील. अहिल्यादेवीनगर, पाथर्डी, भगूर, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा या परिसरामध्ये देखील पाऊस बघायला मिळू शकतो जोरदार स्वरूपात, तुरळक ठिकाणी गारपीट. पुणे जिल्ह्यामध्ये राजूर, जुन्नर, मंचर, चाकण, आळकुटी, शिरूर, राहू, दौंड हा जो काही परिसर आहे, तसेच लोणी, काळभोर, वाघोली, आळंदी, पुनावले, सुसगाव, दायरी, सोनापूर, शेवापूर, लवासा हा जो सर्व परिसर आहे या सर्व परिसरामध्ये अवकाळी पावसासोबत गारपीट होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते.
पुण्यापेक्षा जोर थोडा जास्त वाढत आहे या ठिकाणी साताराच्या काही भागामध्ये. तर साताराकडे जर बघितलं तर सातारामध्ये मेदा, वसुटपोट, सौराट, अरश, शिंगवडे तसेच कोरेगाव, रहिमतपूर, अंद, वडूज, कठाव, निधाल, दैवडी, मोल, आद्रकी, देवरा, नांदल, फलटण, लाटे, बारामती सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच या ठिकाणी बघितलं करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलिव, सोलापूरच्या काही परिसरामध्ये या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. पंढरपूर, माहोळी, चेलगाव, सोलापूर या ठिकाणी पुढील 3 दिवसात जोर वाढत आहे. अक्कलकोट तसेच या ठिकाणी इंदी, जत, संख हा जो काही परिसर आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच तिकोटा, विजयपूर तसंच अथनी, कुडाची, कुरुंदवड, सांगली या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. कोल्हापूरमध्ये कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर हा जो काही परिसर आहे, नरसिंहपूर, कोखडू, मलकापूर, परोळा, संगरूळ, इस्पुर्ली या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, मराठवाड्याकडे जर बघितलं छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी अवकाळी पावसासोबत गारपिटीची शक्यता छत्रपती संभाजीनगर, सेंद्रमडीसी, पिपरी, काचोड, पाचोडच्या परिसरामध्ये आहे. नेंबेजळगाव, बेटकिन आणि धरण क्षेत्राकडे धाकेपाल, पैठण, दैगावणे, भक्तापूर सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. गंगापूर आणि वैजापूरकडे जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागाकडे दौलताबाद, एलरगुफाय, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला तसंच फुलंब्री, रामगाव, पिशोरकडे अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी जोर वाढत आहे. पुढील 3 दिवसात पाऊस बघायला मिळू शकतोय जास्त स्वरूपात. जालनामध्ये गारपीट देखील बघायला मिळू शकते. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, तानवाडी, अंबड, ईश्वरनगर या काही परिसरामध्ये. तेच जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. लगतच्या काही परिसरामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. बीड जिल्ह्याकडे जर बघितलं गेवराई, उमापूर, मंगरुळ तसेच माजलगाव मध्यम स्वरूपाचा राहील. या ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते. खोकरमोह, बीड, वडवणी, तळेगाव, शिरसाळ पावसाची शक्यता आहे. येळंब, चौसाळा या ठिकाणी जोर थोडा जास्त राहील. बीडपेक्षा जोर जास्त आहे धाराशिवकडे. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेडभूम, येडशी, पेठ, खोंड, बाडा, किनीथोट, खामगाव, बेलीम, तुळजापूर सर्वत्र या ठिकाणी धाराशिवकडे पावसाची शक्यता आहे. लातूरमध्ये औसा, निलंगा, श्रवणपाल, उदगीर या ठिकाणी विजांचा कडकडाट, अवकाळी पावसासोबत गारपीट होण्याची शक्यता असून मध्यम स्वरूपाचा राहील. जोर थोडा कमी आहे अहमदपूर, बर्डापूरकडे आणि परभणीकडे लातूरच्या तुलनेत जोर कमीच आहे. परळी, गंगाखेड, परभणी, झरी, बोरी, जिंतूर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. पाथरी, सेलूकडे देखील पाऊस बघायला मिळू शकतो. नांदेड वाघाळामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेटुंबरी या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. हिमायतनगर, उमरखेड, आदगाव, तामसा सर्वत्र या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. हिंगोलीकडे मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे पुढील 3 दिवसामध्ये. नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. विजांचा कडकडाट बघायला मिळू शकतो. मात्र भाग बदलत पावसाची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. काही ठिकाणी पाऊस राहील, काही ठिकाणी जोर कमी आहे. तर नागपूर, भंडारा, गोंदियाकडे पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. गडचिरोलीकडे देखील पावसाची शक्यता कमीच आहे. चंद्रपूरकडे देखील ढगाळ वातावरण राहील आणि यवतमाळ जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण असून काही ठिकाणी आपल्याला अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो यवतमाळच्या दक्षिणेला.
वर्धाकडे जोर कमीच आहे, मात्र अमरावतीच्या बऱ्याच भागामध्ये अमरावती, चांदूर तसेच मोझरी, मोर्शी, वरुड, नरखेड, अचलपूर, चिखलदरा, चिखलदरा, रसाल, धारणी सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. अकोलामध्ये अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा पाऊस बघायला मिळू शकतो. पातूरकडे देखील पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी वाशिमकडे जर बघितलं, मरसूळ, मालेगाव, वाशिम या ठिकाणी वाशिमच्या उत्तरेला जोर कमी आहे, दक्षिणेला जोरदार देखील बघायला मिळू शकतो, गारपिटीची शक्यता आहे. रेठाळ, रिसोदकडे पाऊस बघायला मिळू शकतो. बुलढाणामध्ये लोणार, बीबी, मेहकर पावसाची शक्यता आहे. खुदनापूर, अहमदपूर तसंच केलवड, बुलढाणा, गिरडा या ठिकाणी पाऊस आहे. तर उत्तर भागात जोर थोडा कमीच आहे. भाग बदलत तुरळक ठिकाणी होऊ शकतोय. मोटाला, पिंपरी गावाली, बरडगाव, नांदुरा, दिघी, मलकापूर, दासराखेड या परिसरामध्ये. खानदेशात जर बघितलं तर जळगाव, भुसावळकडे ढगाळ वातावरण, भाग बदलत पाऊस. मुक्ताईनगरकडे पावसाचा जोर कमी आहे, मात्र या ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते. फैजपूर, यावल, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे, धरणगाव, एरंडोल तसंच पाचोरा, बडगाव, पाहूर, जामनेर, बोदवडच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, भाग बदलत पावसाची शक्यता आहे. धुळ्यामध्ये जर बघितलं, धुळे जिल्ह्यामध्ये धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर आणि सिंदखेडाच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, भाग बदलत पावसाची शक्यता आहे. तर नंदुरबारकडे धुळे आणि जळगाव जिल्ह्याच्या तुलनेमध्ये जोर जास्त बघायला मिळू शकतोय. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नावपूर्वी, सरवाडी, आमली, कोकसे लगतच्या काही परिसरामध्ये या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील आणि ढगाळ वातावरण असून भाग बदलत काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता जास्त प्रमाणामध्ये या ठिकाणी पुढील 3 दिवसामध्ये म्हणजेच 9, 10 आणि 11 मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, या ठिकाणी चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, जर चुकून तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.
चला भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.